रामकृष्ण हरिमंडळी आणि जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे रविवार, कटिंग करायला जायचंय गावात. हे आमचं आमचं मंडळ. चल ए बालू, कटिंग करायला जायचं, चल चल. आम्ही चाललोय कटिंग करायला. आता निघतो आमच्या सोनूला घेऊन मी गावात चाललोय कटिंग करायला. आंघोळ पण नाही केली अजून. चला जाऊयात.
मम्मा कोण चॉकलेट घे, फ्रीजवर चॉकलेट.
Hi, good morning.
इतक्या लवकर गुड मॉर्निंग असते? किती वाजल्यात किती?
बघा आता काय चाललंय हे.
ते दादा आवरून निघाले.
आम्ही पण निघालोय कटिंग करायला.
पारसे.
मग पारूस मग आंघोळ करून जातात कटिंग करायला.
तुम्हाला टक्कल का?
ए, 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 दिवसात दिसत का नाही? दिसत का नाही तुला? कपडे पाडी ती. चष्मा लाव, चष्मा, चष्मा लाव. बघ ती कपडे पाडली बघ. हे बघ, साडीत गुच्छीन.
<laughs> ती मागच घे.
चला या प्रशांत, त्याला सोडा तिथं सागरची तर येते ना मागून. नको बुथाळाची तू.
मला दे ना, तुला अजून देईन मग.
काका घेतात गावातून आणि.
म्हणून म्हणतो तुला चष्मा लाव म्हणून, म्हणून म्हणतो चष्मा लाव तू.
दिसत तिला बिना चष्म्याचं.
अरे ते चष्म्यामुळे तर सगळं पाडलं बघ ती, तर सगळं पाडलं बघ ती.
पडली गोळी तुझी. चल. अरे रदाळ.
मोठी गाडी घ्यायची तू.
कापा चमने नका हाणू, केस कापा.
केक बनवा रहा है क्या?
चमने नका हाणू,
पॅन्ट कधी घातली होती ताई?
चमनीच करणार त्याची, चमनीच करणार आहे,
हिरो आहे हिरो.
कितना टाइम?
दादानी
चमनीच करणार आहे.
मैं बड़ा गाड़ी लेके जा, नहीं, बड़ा बड़ा गाड़ी लेके जाने वाला हूँ.
नाही करायची,
नाही करायची सोनू. आणि चलो काका चालले, चला.
चल मी चाललो, चल नाही करायची, चल.
अभी क्या लिया है?
नाही करायची बाई, मी सांगते चल.
ते मामाला सांगतो आम्ही, चल नाही करायची,
चॉकलेट घ्यायला सांगते मी, चल. ओ चॉकलेट घ्या त्याला एक.
हा हा चल.
चल काका चॉकलेट घेणार आहे.
नाही करायची.
चला बसा गाडी काकाच्या.
छान छान हिरोचा कट करा बर का.
हा hero hero cut, hero cut करायचा.
hero आयुष्यपत हिरो ए हिरोच कट करायचा.
हिरो आहे तो, तुम्हाला कळतच नाही.
चांगला डोकं नेलं नाही खुशाल मिळाले या पोराला. मग कोण घेणार तुला कपडे?
नाही घ्यायची ना?
हॅपी बर्थडे कुणाचा आहे? मग हॅपी बर्थडेला कपडे घेतात ना.
मग कपडे नाही घ्यायचे का? मग का नाही घ्यायची?
नाही घ्यायची.
संध्याकाळला गळ्यातलं घ्यायचे,
बया काय खरं नाही.
काय करणार आहे?
संध्याकाळला गळ्यातलं
संध्याकाळला गळ्यातलं घ्यायचंय. मग संध्याकाळी गाडी आणणार त्याला.
आणि संध्याकाळला गाडीत घेऊन इकडे आणायचं.
संध्याकाळला गाडी यायला सांगायची.
संध्याकाळी मोकळा कुस गळ्यातलं घेणार म्हणलं.
संध्याकाळी खुश भया लेकरू मला म्हणते बाय
चल लवकर बस, इकडं माग बसायचं का? बाय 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 कर टकले.
मला घेऊ नको. हॅलो, अरे ये ना, पण मला आता दोन नंबर आहेत एक.
हा
पूर्ण अजून झिरो करायच्या जवळ. थांब ना, केस काढू दे. कुठं केस आहेत मी का हेअरस्टाईल कसं
इकडे बघ सोनू, हस. चला हा सोनूची तर कटिंग सागरने एकदम मस्त केली.
आली का बाबा? चाल.
आता माझा नंबर, सागरला म्हणलं दरवेळीपेक्षा थोडी वेगळी कटिंग कर यावेळी. कटिंग करून आलोय आता घरी. तर बायको काय म्हणते बघ कसं दिसते कटिंग, कशी दिसते कटिंग? वेगळी केली यावेळेस.
काय चांगलं दिसतंय. सेमच आहे. यावेळेस
सेम आहे
हा
खरं नाही रे,
अरे तुम्ही शपेळ
चांगलं आहे. इथं बघ ना साईड कट असा, इकडून असं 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 केलंय बघ, इकडून मला असं असं केलंय, एवढंच बारीक केलंय.
राम नखर आंघोळ करून
राहू द्या ना खरं.
आंघोळ करून जा. किती वाजले तर अजून पारुशे थांबले. नको पोट.
आंघोळ तुला काकीने घातली ना, मग काकीला म्हणा काकाला पण आंघोळ घाल,
काय हो? बारीक आहे काय
काकीला म्हणा काकाला पण आंघोळ घाल.
ना? बारीक आहे का तुम्ही? हा तुम्ही तुमची करा.
तू का नाही करत मग तुझी?
मी छोटा आहे म्हणा. अरे बाई म्हणा मी छोटा आहे अजून.
हा असं करतात होय र.
थोडा लाट काढ बाबे.
ए बाब्या,
बसली गाणं म्हणती बघ.
चला मित्रांनो आता आंघोळ करून घेतो. मस्त आता कटिंग झालेली आहे, आंघोळ करतो. हम्म. हम्म. काय म्हणू? हा उतर चल, हा उतर चल. अय्या बाय बाय म्हणू. नंतर मित्रांनो हे बायकोने काहीतरी मनोहर चंदन नावाचं काहीतरी आणलंय, म्हणली तुम्ही डोक्याला लावत जा. तर बायकोला म्हणलं बायको आता तूच लाव माझ्या डोक्याला, दर
यायचं बाहेर.
आहे ना, घे लाव. थांब एक मिनिट.
हं, लागलं.
कसं दिसतंय मित्रांनो? चांगलं दिसतंय? चांगलं लावलंय का? असंच ते काय
मग उरलेलं काय फेकून द्यायचं?
उरलेलं पण नाही फेकून दिलं बायकोने, डोक्याला लावलंय. अशी तर काटकसर करते माझी बायको.
ठेवून द्यायचं का?
येऊ का आता? काय आपल्याला काम आहे, आता डायरेक्ट आपण जाऊन झोपणार आहे. मित्रांनो कसा आहे रविवार आमचा? हा हा झाली का झोप म्हणे? म्हणे ओ हा झाली झाली म्हणते. चल बाय बाय, मी पण जातो आता झोपायला. ऊन पण आलंय वर, एवढं एवढं ऊनच ऊन आहे, डोळं पण उघडत नाही, एकदम असं बारीक बारीक झाल्यात. चला तर मित्रांनो आता झोपतो मस्त, आज रविवार आहे. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.